महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल काही सांगता येत नाही. उद्धव ठाकरे सध्या दिल्लीत आहेत, मात्र त्यांच्या दौऱ्याआधी त्यांच्याच पक्षाच्या खासदारानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. या भेटीचे फोटोही समोर आलेत. ही भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. प्रियंका चतुर्वेदींची भाजपाशी जवळीक वाढतीये का असं म्हणायला हरकत नाही. प्रियंका चतुर्वेदी यांचा केंद्र सरकारच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात झालेला समावेश ठाकरे गटाला सहसा आवडलेला नव्हता, हे अधोरेखित करणं गरजेचं आहे. कारण जरी ठाकरे गटानं ही खदखद बोलून दाखवली नसली तरी ठाकरे गटाचा, विशेषतः राऊतांचा त्या दरम्यान बदललेला सूर पाहून लक्षात आलंच. केंद्र सरकारच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात खासदार अनिल देसाईंचा समावेश व्हावा यासाठी ठाकरे आग्रही होते, पण चतुर्वेदी यांनी स्वतःची वर्णी लावून घेतल्याची माहिती आहे. आता त्यानंतर प्रियंका चतुर्वेदींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतलेली भेट त्यामुळे चर्चांना अधिकच जोर आलाय. मात्र या भेटीमागचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका असं स्पष्टीकरण स्वतः प्रियंका चतुर्वेदी यांनी दिलेलं आहे. मात्र असं असलं तरी पंतप्रधानपदी असलेल्या नेत्याची भेट इतकी सहज असू शकते का अशी कुजबूज सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे.